मनोज जरांगे-पाटील यांचं जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीमध्ये जे आंदोलन सुरू झालं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान ज्या अनेक घडामोडी झाल्या याच्या संदर्भाने एक पुस्तक लिहावं आणि या पुस्तकातून त्यांचा लढा लोकांच्या समोर यावा, त्या लढ्याच्या दरम्यान ज्या घडामोडी झाल्या त्या घडामोडींची माहिती एकत्रितपणे लोकांच्या समोर यावी, वाचकांच्या हातात यावी, यासाठी आंतरवाली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं. हे पुस्तक लिहिण्यामागं जशी लढ्याची माहिती समोर येणं हा भाग होता, तसंच अनेकदा अनेक आंदोलनं होतात, त्या आंदोलनामध्ये अनेक वेगवेगळ्या घडामोडी घडतात आणि काही दिवसांनी कालांतराने लोकांना त्याचं विस्मरण होतं. त्यामुळं हा लढा लोकांच्या समोर कायमस्वरूपी राहावा, पुस्तक रूपाने राहावा, यासाठी आंतरवली सराटी ते मुंबई हे पुस्तक मी लिहिलं. या पुस्तकाला वाचकांची जोरदार मागणी आहे, राज्यातून आहे, इतर काही राज्यातून सुद्धा या पुस्तकाला मागणी होत आहे. जरांगे पाटील यांनी सरकारी शिष्टमंडळाबरोबर केलेली बातचीत, संवाद, त्यानंतर त्यांच्या झालेल्या सभा, Maharashtra दौरा अशी अनेक प्रकारची विषय या पुस्तकामध्ये आहेत. हे आंतरवली सराटी ते मुंबई हे दोनशे पानांचं पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये काही रंगीत छायाचित्रही आपण घेतलेली आहेत आणि अतिशय व्यवस्थितपणे सुसूत्र पद्धतीने हे पुस्तक लिहिलेलं आहे. साधारणतः एक पंधरा दिवसामध्ये हे पुस्तक लिहिलं आणि एक चार ते पाच म्हणजे एक वीस दिवसाच्या कालावधीमध्ये हे पुस्तक आपण उपलब्ध करून वाचकांसाठी दिलेलं आहे. ग्रामीण भागातून आणि इतर भागातूनही वाचकांचा याला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.